सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. ज्याची वाट आपण बघत होतो आणि जसं आपण सांगितलं होतं की पाच डिसेंबरपर्यंत तलाठीची कोणतीही अपडेट येणार नाही आणि पाच डिसेंबरनंतर फायनल रिस्पॉन्स शीट आलेली आहे. सो गुड न्यूज आहे आपल्यासाठी की मी जसं बोललो सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला जॉईनिंग भेटेल, त्याच पद्धतीनं निकाल केस त्याची अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करतोय. त्याच पद्धतीनं पाठीमागे जे सांगितलं होतं की पाच डिसेंबरपर्यंत कोणतीही नोटिफिकेशन येणार नाही आहे, सो त्याच पद्धतीनं पाच डिसेंबरपर्यंत कुठलीही नोटिफिकेशन आलं नाही. तदनंतर आज तारीख आहे सहा डिसेंबर, बरोबर एक दिवसानंतर रिस्पॉन्स शीट फायनल जी आहे ती तलाठीच्या लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तलाठीच्या वेबसाईटवरती दिसून येईल. त्यामुळे जे जे विद्यार्थी आहेत त्यांनी पासवर्ड I D टाकून आपली final answer response sheet check करा. कुणाचे मार्क कमी झाले असतील, कुणाचे वाढले असतील, काय असेल तर शंभर टक्के कमेंट करायला विसरू नका. किंवा तुमचा जो स्कोअर येतोय तो टाका आणि त्याच्या खाली तुमचा जिल्हा आणि तुमची कास्ट आणि कास्टला असणाऱ्या जागा किंवा समांतर आरक समांतर आरक्षण असेल तर समांतर आरक्षण पण टाकायला विसरू नका. मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न लवकरात लवकर करेन, पण तुमचे जे मार्क आहेत ते शंभर टक्के टाकायला विसरू नका. कुणाला किती मार्क आहेत बघूयात आपण आणि त्यानंतर आपण ठरवूयात की सिलेक्शन होईल का नाही होईल वगैरे वगैरे. कारण की तुमचा जिल्हा आणि जागा असणाऱ्या आणि समांतर आरक्षण ह्याच्यावरती एकंदरीत तुमचा कट ऑफ डिपेंडिंग असणार आहे. सो कुठल्या जिल्ह्यातून फॉर्म भरला हे पण सांगायला विसरू नका. सो आनंदाची गोष्ट आहे की प्रत्येकदा सांगतोय तलाठीची फायनल रिस्पॉन्स शीट जी आहे ती टी सी एसनं अपलोड केलेली आहे प्रत्येकाच्या लॉग इन पेजवरती. सो तुम्ही लॉग इन करा, पासवर्ड I D टाका, आत जावा, साईडला तीन रेषा आहेत त्याच्यामध्ये क्लिक करा आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला शेवटी कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट वगैरे असं दिसून येईल, त्याच्यावरती क्लिक करा आणि गेल्यानंतर टोटल एकदम शांतपणे चार ते पाच वेळा तुम्ही तुमचे जे आहे ते रिस्पॉन्स शीट चेक करा, काउंट डाऊन करा आणि काउंट केल्यानंतर किती बरोबर येतात इंटू टू करा, म्हणजे तुम्हाला तुमचा स्कोअर कळून जाईल आणि तो कमेंट करायला विसरू नका. सो एक चांगली गोष्ट आहे की तलाठीची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. अशाच पद्धतीनं वनरक्षक वगैरे लवकरात लवकर तुम्हाला अपडेट येऊन जाईल. जसं बोललो मी पाच डिसेंबरनंतर सगळ्या अपडेट तुम्हाला हळूहळू करायला कळायला चालू होतील. एकाच दिवसामध्ये तुम्हाला तुमचे अपडेट कळालेले आहे. त्यामुळं चॅनलवरती नवीन असाल तर शंभर टक्के लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि ह्या हार्डवर्कसाठी एक लाईक आणि एक कमेंट पण करा. ओके, तुमच्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. लवकरात लवकर सर्वांनी कमेंट करायचे आहेत कशा पद्धतीनं तुमचा स्कोअर आलेला आहे. ओके, काही दोन मार्क कमी झाले असतील, काही दोन मार्क वाढले असतील, किती पण काय झालं असेल ते तो विषय तुमचा काय असेल ते मार्क तुम्ही कमेंट करायला प्रामाणिक विसरू नका. आणि सर्वांना शुभेच्छा असतील. आणि जी तलाठीची हे आहे रिस्पॉन्स शीटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या खाली टाकत आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकतो, तिथून जाऊन तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकताय आणि आपला ग्रुप पण जॉईन करायला विसरू नका टेलिग्रामचा. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. उद्याचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. थोडी धावपळ चालू आहे त्यामुळे कुणालाही रिप्लाय द्यायला जमत नाही, त्यासाठी क्षमस्व, पण लवकरात लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणे. ओके, तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. धन्यवाद.